मी नेहमी एक गोष्ट सांगतो. एक राजा होता, दोन आरोपी समोर आले. राजानं आरोप ऐकले, शिक्षा सुनावली, मरेपर्यंत फाशी. फाशीची शिक्षा ऐकल्याबरोबर एक कैदी तिथंच बेशुद्ध होऊन पडला. दुसरा मात्र न्यूटन असल्यासारखा विचार करत बसला होता. पहिला शुद्धीवर आला तरी दुसरा न्यूटनच. मग त्या पहिल्यानं विचारलं, अरे तू शिक्षा ऐकली नाही का? फाशीची शिक्षा झाली आपल्याला. तो म्हणला, ऐकली ना. मग तुला भीती नाही वाटत? ए, ते भीतीचं सोड, गेले वर्षभर माझा उडणारा घोडा तयार करायचा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे. आता काही दिवसात माझा घोडा आकाशात उडेलच. पण नेमकी फाशीची शिक्षा झाली, आता माझ्या प्रयोगाचं काय होणार त्याची मला काळजी आहे, ते फाशीचं सोड. त्यांनी विचारलं, उडणारा घोडा, घोडा कधी उडतो का? ते सांगतोय ना, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, आता काही दिवसात घोडा आकाशात उडेल. त्यांची ही चर्चा राजानं ऐकली. राजा म्हटला, काय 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 म्हटला, उडणारा घोडा, घोडा कधी उडतो का? अरे काय सांगतो. तसा कैदी म्हटला, महाराज मरणारा माणूस खोटं नाही बोलत. अहो फाशीची शिक्षा दिली, मला खोटं कशाला सांगेन? गेल्या वर्षभर माझा प्रयोग चाललाय, प्रयोग अंतिम टप्प्यात आहे, काही दिवसात माझा घोडा आता आकाशात उडेलच. बरं महाराज ते जाऊ द्या, माझ्या घोड्याचं बाजूला ठेवू, मला फक्त एक वर्ष द्या. ह्या एका वर्षात मी तुमच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवू शकतो. राजा म्हणला, नाही उडवलंस तर? फाशी दिलीच महाराज, एक वर्ष फक्त द्या. राजाने घेतला निर्णय, अरे उत्तम, असा तसा फाशी द्यायचाच आहे, पण दिलं वर्ष याला आणि लागलाच आपला घोडा आकाशात उडायला, तर आपण या जगात एकमेव ज्याच्याकडे उडणारा घोडा आहे. राजा म्हणला, ठीक आहे चल, दिलं दिलं वर्ष तुला. त्याला वर्ष मिळालं, पण पहिला कैदी परत विचारतोय, घोडा खरंच उडतो? तो म्हणला, घोडा उडतोय कधी? अरे मग राजाला खोटं का सांगितलंस? हे बघ, तू फक्त तुझं आजचं मरण उद्यावर ढकलतोय. तो म्हणला, मी माझ्या जगण्याचे पर्याय तयार करतोय. मतलब मतलब अरे एका वर्षात काही घडू शकतं म्हणजे? अरे ह्या एका वर्षात मला फाशी देणारा राजाच मरू शकतो, आणि राजा नाही मेला तर ज्या राजाच्या घोड्याला आकाशात उडायला शिकवायचा आहे तो घोडा मरू शकतो. बर तोही नाही मेला तर माझा नैसर्गिक मृत्यू होऊ शकतो. बर तू पण नाही मेला तर घोडा खरंच उडू शकतो. अरे काही होईल ना, वर्ष आहे माझ्याकडं, मी आता हार कशाला मानू, मी आता माघार कशाला घेऊ? मी लढत राहीन, झगडत राहीन, तोपर्यंत लढत राहीन जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत झुंजत राहीन.